नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेत साडेसहा आणि आपण निघालोय आता मुंबईच्या राजाचं दर्शन घ्यायला. तरी हा ब्लॉग पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला. गाडी आलेली आहे मित्रांनो, आता निघणार. राकेश भाऊ तुम्ही नेहमी ओळखता आणि आहे समीर भाऊ. सहा वाजता निघणार होतो मित्रांनो आम्ही, आता वाजलेत पावणे सात, सात वाजलेच आहे म्हणजे.
पावणे सात झालेले आहेत. अजून आपलं
आता मास्तर नाही आहे अजून आणि एक राकेश भाऊचा भाऊ आहे सत्यम, तो येतोय, त्यांची वाट बघतोय.
मला वाटतं तो अर्धा तिथेच उतरणार आहे तो त्या साईडला.
सत्यमला मेट्रोलाच बोलव ना, तिथं
आपण असं जाताना हा
गोल फिरावं लागेल युटर्न. मास्तर आलेला आहे बघा तुम्ही आता, डबा बिबा छत्री बित्री घेऊन फुल तयारीत असतो मास्तर. बघा छत्री डबा बिबा घेऊन आलेला आहे. अरे लालबागला चाललोय आपण.
चहा घेतलाय,
हा टी लवर भाऊ, चहा पाहिजेच,
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
कुठेही जाऊन द्या, आम्ही चहा शिवाय जाऊ नाही शकत. काय मास्तर
चहा घेतलाय बाबा, लागतोय.
शर्ट लय टाकाटक घातलाय मास्तर आज.
थर्मस घ्यायचं ना.
हा काय लय खुश दिसतोय आज,
एकच असतो T shirt.
T shirt
shirt
भारी दिसतोय शर्ट.
कसलं
आलेला आहे सत्यम, राकेश भाऊचा मावस भाऊ आहे सत्यम.
शिवम यायचा.
सत्यम कधी निघाला होता?
मी ना अं, आता टाइम तर आठवण नाही मला.
गर्दी होती का मेट्रोला आता पण?
हा होती की.
सगळे गणपती रिटर्न बघून येणार आहे.
हा.
हम्म
पब्लिक शेवटच्या मेट्रोनी जातात आणि येतात इकडे सकाळच्या फर्स्ट.
दोनची मेट्रो आहे ना काहीतरी, रात्री दोनची मेट्रो आहे.
रात्री दोन वाजतापर्यंत अं,
इथून घ्या आतमध्ये.
का मागं?
<laughs> काय माहिती.
नाही वाटत आहे कसं काय? हो जास्त करा बरं टेम्परेचर,
तुला चटका बसेल ना तुला.
मला वाटतंय
काय केलंय चालू मास्तर?
व्हेंटिलेटेड सीट. हा मस्त वाटतंय जरा. हा तुला कसं काय नाही होत? मागे टेक टेक बरं, मागे होतंय का आता?
नाही,
शेट टेम्परेचर चेंज करा बरं, बावीस करा, बावीस.
शर्ट वरती आलोय मी.
बनियनवर बस.
समीर भाऊ करणार आहोत चालू ते काय म्हणतोय मास्तर?
हा चेंज करा टेम्परेचर. हा आता टेक बरं.
हा वाटतंय वाटतंय.
मास्तरला काय काम नाहीये, लय नालायक आहे
किती कप चहा घेऊन आलाय रे
I I I I
मास्तर.
मास्तर? सगळ्याला चहा घेऊन आलाय.
चहा घेऊन आले मित्रांनो, आता चहा प्यायचं.
दाखव तुझी चहाची किटली.
ते किटली कुठे बघू तुझी चहाची? बघा, किटली दाखवतो तुम्हाला.
कामाचे हो,
थर्मस घेऊन आलाय.
अबा खायला भाऊ लय डेंजर आहे, लय टी लवर आहे मित्रांनो.
मुंबई पर्यंत होईल थोडा,
मुंबई पर्यंत चहा आम्हाला थांबायचीच गरज नाही आज कुठं.
एक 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 सिप पित राहील.
मित्रांनो, कॅमेरा नव्हतो चालू करणार, पण शॉर्टच असा झालाय. समीर भाऊनी गाडी अख्खी खड्ड्यात घातली जोरात. समीर भाऊ दिसला नाही का?
नाही दिसला नाही मला, कमी वाटला, छोटा मोठा असेल वाटलं.
त्याला गॉगल काढ म्हणतोय, जर काय भाऊ ऐकणच झालाय, गॉगल काढणच झालाय. काय होऊन दे म्हणतोय, गॉगल नाही काढणार. आणि मास्तरला खड्डा दिसतोय तर बघतोय कशी गाडी खड्ड्यात जाते.
इथून अहो इतकं फास्ट घेणार मला काय माहिती, इथून दिसतोय खड्डा, बसल्या बसल्या दिसत होता मला.
सत सत्यम नुसता असतोय बस, बाकी काहीच करत नाही.
सत सत्यमच्या डोक्याला लागलेलं आहे तो हँड रेसला पूर्ण.
आता पोचलेलो आहे अशा प्रकारे आपण मुंबईमध्ये अटल सेतू.
मुंबई सपनो का शहर.
अजून झोपेतच आहे, मस्त झोपला होता. मास्तर नुसती बडबड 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 करतोय. रस्ता गणला आहे जरा.
मास्तर चौक मध्ये आपण
मास्तर चौक मध्ये आलेलो आहे आम्ही.
माने मास्तर चौक.
राईट लेफ्ट राईट लेफ्ट करत आहे.
हे जीविंग नाव ठेवायचं का?
इथनं पूर्ण
तुम्ही इथनं
इथून पुढे लेफ्ट घ्या, लेफ्ट घेऊ,
सगळी गणपतीची लाईन चालू झाली आहे मित्र.
धन्यवाद.
फ्लायओव्हर नको चढू.
लेफ्टला ठेव भाऊ गाडी. पोचलेलो आहे मित्रांनो Lalbaugcha Raja.
सत्यमचा क्वेश्चन होता त्याला, तुला मास्तर का बोलतात?
सत्यमचा क्वेश्चन आहे
अरे तू तुला माहित नाही मास्तर का म्हणतात?
नाही.
हा पहिली ते चौथी क्लासेस घेतो पोरांचे,
फर्स्ट टू फोर्थ ओनली.
त्याला पुढचं शिक्षण नाही येत. पहिली ते चौथी ओनली क्लासेस. राकेश भाऊ, होईल का दर्शन आपलं?
बाकी होईल ना भाई, का नाही होणार?
किती वेळात होईल दर्शन?
किती वेळ ते सांगू नाही शकत, पण होणार आणि कमीच वेळ लागेल.
मुख दर्शन होणार का चरण दर्शन होणार?
चरण दर्शन, मुख्य दर्शन काय?
भाव लागा भाव लागा
चरण दर्शन होईल शंभर टक्के.
हो हो शंभर टक्के.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय गणपती बाप्पाकडं आणि आमचं दर्शन होईल चांगलं असं शंभर टक्के आम्हाला वाटतंय. मास्तर बघा, मास्तर चहा चहा बी पी, चहा बी पिऊन घेऊ.
भाव लागा हंड्रेड पर्सेंट दर्शन होणार.
<laughs> राकेश भाऊ काय म्हणले काका?
काय नाही, अजून आला नाही फोन, फोन उचलला नाही.
फोन स्विच ऑफ आहे, फोन फोन स्विच ऑफ आलेला आहे अशा प्रकारे.
इकडे तिकडे
काकांचा फोन स्विच ऑफ आलाय मित्रांनो.
राकेश भाऊची धावपळ.
आम्ही परत गाडीच्या दिशेने जाणार आहे जर फोन स्विच ऑफ आला.
लाईनीला झाला की ते
असली फुल गर्दी आहे लालबागला, तुम्ही बघू शकता लांब पर्यंत पब्लिकच पब्लिक दिसतंय. नुसती मजा घ्यायच्या कामाचं आहे बघा सत्यम. याची मस्त झोप झाली आहे गाडीमध्ये. काकांचा फोन लागलाय मित्रांनो, लागलाय. काका पुढे या म्हणतात वाटतं.
लाडू सम्राट, ठीक आहे, लाडू सम्राट हॉटेल शोधा रे.
लाडू सम्राट हॉटेल शोधायचंय आम्हाला.
लाडू सम्राट, लाडू सम्राट. या काकांनी आम्हाला हॉटेल सांगितले लाडू सम्राट. मास्तर चावायला लागलाय काकांना लय. मास्तरची ती क्वालिटी आहे लोकांना पकडून चावणं. मस्त मसाला डोसा मागवलाय मित्रांनो काकांनी. मिसळ मास्तर मिसळ आणतोय तिथं. लालबागचा राजाच्या आधी मित्रांनो गणेश गल्ली मित्र मंडळ लागतं, मुंबईचा राजा. लय दमलोय मित्रांनो, अजून आतमध्येच गेलो नाहीये <laughs> तरी आधीच दमलोय. राकेश भाऊ च्या मागे फिरतोय आम्ही आणि पब्लिक एवढं आहे ती भीती वाटायला लागली आताच. पब्लिक असलं रोडला पब्लिक आहे ना, असं वाटतंय काही जत्रा भरली आहे का इथं. फुल पब्लिक आहे रोडला. भेटले मित्रांनो हर्षवर्धन पाटील साहेब. हा काका कुठे आहे? काकाला पुढं फास्ट चाललंय. मस्त पाणी घेतलंय मित्रांनो थंड. शेंगदाणे घेतोय मास्तर बघा. भूक लागली आहे, सकाळी नाश्ता झाला होता मजबूत. तू काय घेतले रे? निघालोय आम्ही गणेश गल्ली गणपतीला. हा गणेश गल्ली मित्रमंडळ राजा लालबागच्या आधी मित्रांनो मित्रमंडळ लागतं. गणेश गल्ली मित्रमंडळाची रांग आहे मित्रांनो. हा गणपतीचं दर्शन घ्या मित्रांनो, एक नंबर.
राजाला.
कशी मूर्ती बघा, मन प्रसन्न होतं. गणपती खूपच सुंदर दिसतोय गणेश गल्लीचा मित्रांनो. चित्राताई वाघ आलेले आहे तिथं गणेश गल्ली दर्शनाला. आम्ही दर्शन घेत होतो तेव्हा तिथं आल्या होत्या चित्राताई वाघ. मित्रांनो आम्हाला वाटलं जायचंय, फक्त चपला घालायला इथं आलो होतो. चपला घातल्या ना आता परत निघालोय. कुठे आहे गणपती आता? कुठला गणपती?
परेलचा राजा.
परळीचा राजा. आणि महाराजा कुठे आहे परळीचा? तिथनच. म्हणजे आता किती अजून दोन किलोमीटर असेल.
चप्पल घालू ना.
अजून एक किलो
एक किलोमीटर.
मास्तरचं तोंड बघा मित्रांनो, मास्तरची लय मजा येते. मास्तर असला दमलाय,
बसल्यावर दमलो आता. बसलो ना, बसलो नसतो ना तर नसतो.
बसून परत उठवलंय या राकेश भाऊने. आम्ही बसलो आणि परत उठवलंय राकेश भाऊने आम्हाला. परळचा राजा, परळचा महाराजा. इथनं आतमध्ये गर्दी बघा मित्रांनो, वाईट गर्दी आहे ना. हा आहे परळचा महाराजा. आडवा दर्शन घेऊन आलेलो आहे आणि झोपायचं नाही गाडीत असं सांगितलेलं आहे. लय दमलोय मित्रांनो, लय वाईट दमलेलो आहे. सरकार अयो अयो अयो, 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 अयो.
हा.
हा एसी लावा, एसी लावा.
सीट खालचे मसाजर चालू करा.
देवा पांडुरंगा, लय पाय दुखतात, लय वाईट.
हा, ह्याच्या खाली पाय घाला ना, सीट खाली हे मसाजर.
हम्म.
हा,
ह्याच्या सीट खाली मसाजर आहे मित्रांनो. आता आपण जाणार आहे घाटकोपरचा रा पोलीस लाईनीचा राजा बघायला.
आपल्याला सरळ जायचं का युटर्न मारायचं?
तिथ तिथनं जाणार डायरेक्ट चिंचवड.
सरळ चिंचवड.
चिंचवड एम्पायर स्क्वेअरचा राजा बघायला.
हा, मी बोल.
लालबागच्या राजाचा हत्ती बघायला आलोय आम्ही मित्रांनो. दिसतोय का तुम्हाला? ब्रिजवर चढलोय परत हत्ती बघायला. हो का, कसा आहे, कडक आहे का नाही?
अंबानी.
ना आम्हाला जायचं होतं घाटकोपरला, पण कॅन्सल झालंय. आता आम्ही चाललोय कुठं रे, कुठं जायचं?
कॅन्सल नाही झालं, खेतवाडी.
हा म्हणजे याच्यानंतर जायचंय ना, खेतवाडी नंतर. खेतवाडीला जायचंय आणि फक्त दोन किलोमीटर चालायचंय मित्रांनो गाडी लावल्यानंतर.
नाही, इथून दोन किलोमीटर आहे, इथे फॉर्टी पंधरा मिनिटं दाखवतोय गाडीनी.
मास्तर चालत गाडीनी पंधरा मिनिटं दाखवत आहे, चालत पाऊन तास. मास्तर
मी दुकान बघतो.
आपण चारशे दोनशे मीटर वरती गाडी थांबू कुठेतरी. गाडीवर लक्ष ठेवायला लागेल ना कोणतरी.
लय टाईट शेड्यूल आहे मित्रांनो आमचा आज. पायाचा तर असा भुगा झालाय सगळ्यांच्या, पण ठसना नाही झाली, पोरं ठसत
शेड मशीन
दोन्ही नंबर वेगवेगळे आहेत बघ.
नाही.
मशीन खाली आणा बरं का आज समीर भाऊ.
बाराव्या गल्लीला मिळेल असतो असं राकेश भाऊचं म्हणणं आहे. श्रेयस तुझं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे.
नीट जाय.
श्रेयसच येते हे टेम्पो.
काय म्हणणं आहे? बारावी गल्लीला मिळेल आहे त्याचं म्हणणं आहे राकेश भाऊचं.
त्याचा मला राज लावला तरी मी नसतो होता.
ए भाऊ आला Lalbaugcha Raja, आला Lalbaugcha Raja, आलाय,
ए चल
आला ना Lalbaugcha Raja.
उठेल.
खेतवाडी याचं तोंड बघा मित्रांनो. Good bye. लय लय वाट लागली मित्रांनो, म्हणजे तुम्ही आमचे तोंड बघून सांगू शकता
चप्पल तिकडे जाण्याची का तुझे शूज
चोरीला नाही जाणार भाऊ अशी काढ
गाडीमध्ये
काढ चल इथं.
रोम दाखवले रोम.
खेतवाडीचा बारा नंबरचा गणपती मित्रांनो. हे आहे गल्ली नंबर तेरा खेतवाडी. बघा काय काम, कडक गणपती बघा कसला. हा आहे मुंबईचा महाराजा, खेतवाडी गल्ली नंबर अकरा. डेकोरेशन असले भारी केलेत ना मित्रांनो मुंबईत. मूर्ती बघा मित्रांनो, डेकोरेशन बघा. अजून दहा गणपती राहिलेत मित्रांनो, आणि हा मास्तर तर आताच ठसलाय. दहा गणपती बघायचे अजून कमीत कमी इथं दहा.
दहा.
आता बारा गल्ली आहेत ना, तेरा गल्ली आहेत टोटल, त्यातले तीन झालेत फक्त आपल्या, तर अजून दहा गल्ली राहिलेत. अय मास्तर कित कुठे दहावी? हे कितवी आहे? हा खेतवाडीचा सातवा गणपती. असे पास घ्यावे लागतात मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी पन्नास रुपयाचा एक पास.
बघा आता गणपती बघा, नऊ नंबरची गल्ली आहे मित्रांनो ही, खेतवाडीचा चिंतामणी. त्यांच्या कमानी पण एवढ्या उंच आहेत की विचारता सोय नाही मित्रांनो. बघा गणपती, पुण्याकडच्या लोकांना एवढे मोठे गणपती बघायची सवय नसते.
बघायचंय का नाही का घरी जायचंय?
चला रे निघू, चले.
हा कुठे गेला?
खूप दमलोय मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही आठ नंबरला स्टॉप होतोय आणि आम्हाला पुण्याला पण निघायचंय.
चक्कर विकर आली काय?
इथंच वाजले नऊ आम्हाला मुंबईमध्ये, अजून घाटकोपरला पण जायचंय, त्याच्यामुळे आता निघू इथनं.
हो, याला चक्कर विकर नाही आली ना.
एकदम छान गणपती बघितलेत आम्ही सगळे. आता एक राहिला आमचा घाटकोपरचा पोलीस लाईनीचा राजा मास्तर, घाटकोपर पोलीस लाईनीचा राजा राहिला अजून.
सँडविच. हा बादशाह आहे, राजा बघायला चाललो.
तू ए बाबा,
काय?
तू झोपेत काय चाललाय? हा झोपेतच चाललाय मित्रांनो अजून. पण मुंबईचे गणपती खरंच खूप बघायला मजा आली. थोडं दमाय पायांची वाट लागली मित्रांनो, पण ठीक आहे, तेवढं सहन करू शकतो आपण.
आणि पायांची पण वाट लय लागली.
पण एवढ एवढे भारी गणपती बघितले.
हो, आठ नंबर चला ना.
हा मुद्दा म्हणून राकेश भाऊला चिडवतोय सारखा आठ नंबरला.
सुतार गल्लीला जाऊ आपण, सुतार गल्ली,
सुतार गल्ली, सुतार गल्ली चला.
गोड गणपती,
हा कुठं
सुतार गल्ली.
सुतार गल्ली.
हे दोघं राकेश भाऊची मजा घेतात ते मागणं, समीर भाऊ आणि श्रेयश. राकेश भाऊला कळत नाहीये बिचारायला, तो लय साधा आहे. मला डोळा बिळा मारतात ते. राकेश भाऊने यांचा घामच काढलाय आणि माझा पण काढलाय. पायाला मुंग्या आल्यात, मुंग्या
आता पाय, आता पायाला काही फीलच होत नाही, म्हणून कुठेही चला, कुठेही चला. आता पायाला फिलिंग बंद झाली आता मला.
पायाच्या बिलिंगच बंद झाल्यात. दुखतंय का काय होते काय कळना झालंय मित्रांनो.
चला आता आपण जाऊ कोस्टल रोडने. कोस्टल रोडनी पुढे जाऊन आपण सीलिंकनी बांद्रा, बांद्रावरून घाटकोपर. यांना मुंबई दर्शन करवायचं आता.
बँड्रात का घुसायचं आता आपण?
चल ना तुला दाखवतो.
पण समुद्र दिसणार नाही.
थंड वाटेल का?
काय समीर भाऊ हे?
इंडियाचा पहिला अंडर सी रोड आहे.
कोस्टल रोड मधून ते अंडर वॉटर जातात.
आपण समुद्र आहे आपला.
ते ते नको घेऊ, पूर्ण व्हाईट मध्ये घे.
हा
बोल ना काहीतरी बोल ना पाटील.
आता आपण समुद्राच्या खाली चाललेलो आहे. काही क्षणात आपण समुद्राच्या खाली असू
खालीच आहे ना मग आता.
आहे.
आहे.
मास्तर कुठं आलाय?
मरीन ड्राईव्ह लय भारी वाटतंय.
मरीन ड्राईव्हला आलेलो आहे मित्रांनो आम्ही. एक नंबर वाटतंय, मस्त असे पाय सोडून बसायचं खाली. आता समुद्र बघू शकता तुम्ही.
आयो आयो, आयो, आयो.
लय कुतलोय लय मित्रांनो आज.
चप्पल पडली ना.
तुला नाही जायचं का?
कुठं कुठं जायचंय?
एक नंबर, दोन नंबर.
नाही जा जाऊन ये, मला नाही जायचं. मी घाटकोपरला जाणार आहे आता.
ओ, हा, अख्खा थकवा उतरला,
लय मस्त वाटतंय मित्रांनो इथं झोपायला. हे मुंबई, मुंबई है मेरी जान. इतकं शांत वाटतंय ना मित्रांनो बसायला इथं.
अख्खा थकवा उतरला आमचा. कोणामुळे आले, कोणामुळे आले?
गेली होती चप्पल, भाऊची चप्पल खाली गेली होती, थोडक्यात वाचली मित्रांनो. राकेश भाऊ कसं वाटतंय तुला?
काम नाही आज काय.
एकदम मस्त वाटतंय मित्रांनो, छान वाटतंय एकदम आम्हाला. मस्त गार वारं सुटले. आता वाजले किती वाजले? नऊ वाजले. एक वाजेपर्यंत पोहोचू आम्ही घरी. समीर भाऊ कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय. दिवसभराचा थकवा सगळा निघून गेलेला आहे. आता परत गणपतीचे दर्शन घेऊ शकतो.
आता परत गणपतीचे दर्शन चालू करणार आहे. हाय घाटकोपर पोलीस लाईनचा राजा राकेश भाऊचं मित्रमंडळ आहे. लहानपणापासून राकेश भाऊ या मंडळात होता. मित्रांनो आता आलो आम्ही आहे नवरत्न वाशीमध्ये जेवायला, प्युअर व्हेज. लय भूक लागली, लय
दहा दिवस आम्ही प्युअर.
प्युअर व्हेज आहे आम्ही दहा दिवस मित्रांनो. का रे सत्यम?
हा, एकदम प्युअर.
दहा दिवस प्युअर व्हेज आहे आम्ही सगळे.
अंड्याला हात.
मास्तर भूक लागली का?
लय खतरनाक.
लय भूक लागली मित्रांनो आम्हाला. समीर भाऊ भूक लागली? आता हा बघा अशा बटर रोट्या आणतोय खप्पा खप. आता लय भूक लागली मित्रांनो आम्हाला. आता
सकाळपासून एकच डोसा खाल्ला ना आणि दाबेली.
तर मस्त जेवण करतो आणि निघणार आहे वाशीतनं.
वाशीमध्ये जेवण करतो.
आता वाजले अकरा, घरी किती वाजेपर्यंत पोहोचतोय काय माहित.
भाजी कशी होती श्रेयस?
एक नंबर. लय भारी.
कोणती भाजी आवडली तुला?
पनीर लबाबदार.
मजा आली.
सेव्ह करून ठेव.
हा, कशाला गरिबांना त्रास देतो, तुला माहिती का इथलं काय? त्या बिचाऱ्या माणसाने याला ऍड्रेस विचारला, म्हणतोय सरळ जावा सरळ इथनं.
हरामी हो बेटा.
याला काय माहित नाही, उगाच गरिबांना त्रास देत असतो राव. पाप कशाला करतो, पाप कुठं फेडणार आहे तू हे मास्तर?
पंधरा गणपती केलेत.
<laughs> ऍडव्हान्स मधल्या बापांचं पण गणपती करून टाकले आज. पंधरा गणपती केले आम्ही आता. आता निघालोय पुण्याला. सांगत होतो मित्रांनो, ले खाऊ नका भात. हा तर बघा एवढा भात खाल्लाय नाही, डोळे पण उघड नाही अण्णांचे, गाढ झोपलेत. थोडी पण जागा ठेवली नाही मित्रांनो यांनी बसायला. काय बोलायचं यांना बघा आता कसा बसलोय मी. हा आता घुसेल आता मला वाटतं इकडं हळूहळू. हा तर गेला ढगात मास्तर, संपला, संपलेला आहे मास्तर मित्रांनो ऑलरेडी. पंधरा गणपती बघितल्यावर हवा गायब झाली मास्तर.
आपण तसे किती बघितलं. आम्ही लोणावळ्यात आलेलो आहे आणि खूप जास्ती धुका आहे रस्त्याला आणि पाऊस पण आहे. तुम्ही पाहू शकता समोर विजिबिलिटी खूपच कमी आहे, पण छान ही वाटत आहे.
पोचलो आहे आम्ही. मास्तर इतका गाढ झोपला होता की विचारू नका.
आत्ता उठले ते डायरेक्ट भक्ती शक्तीला.
आत्ता उठलाय ना आता हसायला लागलाय. आता उद्यापासून आमचा एम्पायरचा राजा चालू होईल परत. आज मुंबईचे सगळे राजा बघून आलोय आम्ही, तर उद्यापासून मुंबईचा राजा चालू होईल. सगळे खूप दमलेत मित्रांनो.
आणि आपलं लक्ष काय कुठलं हे करायचं, एम्पायरचा.
एम्पायरचा राजा.
एम्पायरचा राजा करायचा आहे आम्हाला मित्रांनो.
कंटिन्युअस वीस तास झाले असतील आपल्याला ना?
सकाळी बरोबर सहाला गेलो होतो, हा तर अजून सुधरत शुद्धीत नाही आलाय मित्रांनो.
सहा वाजता दोन वाजले बरोबर वीस तास झाले.
काहीच सुधारणा झाले मित्रांनो. चला तर भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉग मध्ये.
चला
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
नीट मॅन.
ते बॅग मध्ये होते का?